सुधागड तालुक्यातील पाली शहरामधील सोलर इंडिया सोलर शॉप या पहिल्या सोलर शॉपचे भव्य उद्घाटन रायगडचे लोकप्रिय खासदार सुनील तटकरे यांच्या शुभ हस्ते पार पडले. यावेळी भाजपा महाराष्ट्र प्रदेश सदस्य राजेश मपारा, समन्वय समिती अध्यक्ष तथा शिवसेना उपजिल्हा प्रमुख अनुपम कुलकर्णी, सुएसोचे उपाध्यक्ष रवींद्र लिमये, नगराध्यक्षा प्रणाली शेळके, ग.रा.म्हात्रे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना सुधागड तालुका प्रमुख दिनेश चिले, नगरसेवक सुलतान बेनसेकर, नगरसेवक सुधीर भालेराव, नगरसेवक गणेश सावंत, राष्ट्रवादी पाली शहर अध्यक्ष ललित ठोंबरे, माजी सभापती साक्षी दिघे, राष्ट्रवादी महिला तालुका अध्यक्ष रुपाली भणगे, राष्ट्रवादी पाली शहर उपाध्यक्ष घरत, शिवसेना पाली शहर प्रमुख विद्देश आचार्य आदींसह पाली शहरातील नागरिक तसेच कारखानीस कुटुंबीय उपस्थित होते. सोलर शॉप सुरू करताना व्यवसायाची गॅरंटी, कमी जोखीम, आपल्याकडे असलेले ज्ञान त्याचा सारासार साजेसा असलेला सोलर व्यवसाय सुरू करण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सोलर इंडिया सोलर शॉपीची संकल्पना आज प्रत्यक्षात आपल्या सगळ्यांच्या व साक्षात रायगडचे भाग्यविधाते रायगडचे खासदार यांच्या उपस्थितीत पूर्ण होत आहे. त्याचा देखील मनोभावे आनंद प्रकाश कारखानीस, त्यांचे सुपुत्र मयूर कारखानीस व कारखानीस कुटुंबियांनी यावेळी व्यक्त केला. या सोलर शॉपमध्ये त्यांनी वस्तूंच्या गुणवत्तेचा विचार करत नामांकित कंपन्या Waaree solar, U T L solar, Luminous solar यांसारख्या कंपनीशी करार करून पुढील वाटचाल करण्याचे ठरविले आहे. यामध्ये त्यांच्या शॉपमध्ये rooftop solar, solar pump, water heater, solar inverter, solar battery आणि इतर सोलरच्या वस्तू, त्यामध्ये स्ट्रीट लाईट, सोलर लॅम्प, लालटेन, C C T V कॅमेरे यासारख्या उत्पादनाचा समावेश आहे. यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी कारखानीस कुटुंबियांचे अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
I T solution, नवीन तंत्रज्ञानाचा नवीन आविष्कार, त्याच्यातून सोलरच्या माध्यमातून होणारी वीज, या साऱ्या गोष्टी वापरण्याचं चांगलं एक कौशल्य आज संबंध तंत्रज्ञानाच्या माध्यमातून विकसित होत असतानाच तमाम शेतकरी बांधवांना किंवा नगरपालिकेच्या आधी किंवा कुठल्याही नागरिकाला तशा पद्धतीची सुविधा उपलब्ध होईल असा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला. मी सहज त्याला विचारलं की सोलर पॅनल कुठे आहे, तर ते सगळे इनबिल्टच आहेत, म्हणजे काय फारशी मेहनत कोणाला काय करावी लागणार नाही. मध्ये जोपासलं, एक कौटुंबिक नातं त्यांनी शहरामध्ये निर्माण केलं, म्हणून ही सगळी माणसं त्या कोपऱ्यापासून ते तिथपर्यंत, हे रवी सोडा, हे म्हणजे दोन रवी बिचारा सरळ आहे, तसं काही नाही. म्हणजे हे काय, अरे माझं ऐकशील तर खरं राजेश काय जरा तुमचं कौतुक करतोय. ही असली माणसं एका वेळेला कार्यक्रमाला मिळणं हे तसं नशीब असतं, पण माझ्या प्रेमापोटी, तुझ्या प्रेमापोटी एक नवीन चांगला तरुण एक उद्योग चांगला करतोय, त्याच्या शुभेच्छा देण्यासाठी सगळे आज या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्या अंतःकरणापासूनच्या शुभेच्छा आहेतच, पण सरकार दरबारी सुद्धा माझ्या सरकारचा हा प्रयत्न राहील की अशा पद्धतीच्या व्यवसायाच्या बरोबरीच सोलरसाठी आज महायुतीच्या सरकारने जे धोरण ठरवलंय, शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा क्रांतिकारी निर्णय सरकारच्या माध्यमातून घेतला गेला. साडेआठ हजार सोलर पंपचे पंप त्या ठिकाणी सरकारच्या साडेआठ लाख हे देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होणार आहे. अशा वेळेला हे तू सुरू केलेलं I T म्हणजे जे काही सोल्युशन आहे याच्याशी सांगड कशामध्ये घालता येऊ शकेल याचाही प्रयत्न मी जरूर मुख्यमंत्र्यांच्या जवळ बोलेन, दादांजवळ बोलेन, देवेंद्रजींच्या जवळ बोलेन, जेणेकरून सरकारच्या योजनेची एक सांगड आपल्याला त्या माध्यमातून निश्चित त्या ठिकाणी घालता येऊ शकेल. मला अजून खूप कार्यक्रम आहेत, दिवसभरामध्ये पंचवीस कार्यक्रम करून आलो. एका तरुण युवक जे काही झेप घेण्याचा प्रयत्न करतोय त्याच्या गरुड झेपेतलं पंखातलं बळ आम्ही सगळेजण आहोत असा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो, व्यक्त करतो. खरं तर आज ना उद्या पालीला बायपासची गरज आहे. आता दोन बसेस आल्यामुळे एक सात आठ मिनिटं तरी माझी गेली, माझी गेली ती सोडा, पण आता या अष्टविनायकाच्या क्षणी येणाऱ्या भाविकांची संख्या सुद्धा खूप मोठी आहे. अशा वेळेला आपल्या रस्त्यांच्यासाठी निधी उपलब्ध आपण करून दिला तो भाग वेगळा, पण बायपासची आवश्यकता ही उद्याच्या कालावधीमध्ये नक्की आहे. कारण पाली हे एक अष्टविनायकाचं बल्लाळेश्वरचं स्थान, नव्या नव्या तरुणाचं उद्योजकांचं स्थान, नाही म्हटलं तरी निसर्गरम्य वातावरण असल्यामुळे एकेकाळी वसंतरावनी मी अध्यक्ष असताना खूप पाण्याची व्यवस्था ठिकठिकाणी बंधारे निर्माण करून घेतलेत. त्यामुळे रिसॉर्टची व्यवस्था असणारं सुद्धा एक ठिकाण असं आता पाली तालुका कर्जतच्या बरोबरीने उद्याला ज्यावेळेला येतो त्याला इथल्या पायाभूत सुविधामध्ये कसली कमतरता राहणार नाही याची खबरदारी खासदार या नात्याने माझ्याकडनं शंभर टक्के त्या ठिकाणी घेतली जाईल. पुन्हा एकदा तुमचं सुवे चिंतितो, व्यवसाय अधिक पुढे जावो, अशा पद्धतीने बल्लाळेश्वरचे आशीर्वाद मिळावेत याची ब्रँच दुसरीकडे करण्याची धमक तुझ्यामध्ये आहे, त्याच्यात यश त्या ठिकाणी यावं आणि मग आपापच येणाऱ्या ग्राहकाला सुद्धा इथे मिळणारी प्रत्येक वस्तू आज अतिशय व्यवस्थितरित्या मिळते आहे असा ग्राहकांच्या मनामध्ये विश्वास करण्याचं काम तुझ्या हातून सतत त्या ठिकाणी घडावं एवढ्याच मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा. तमाम पालीकरांचे ऋण या निमित्ताने व्यक्त करतो. मागे वेळेला मी आलोच होतो. लोकसभेचा सदस्य या नात्याने एनडीएच्या सरकारमध्ये प्रतिनिधित्व करण्याची संधी मला रायगडकरांनी दिली, महायुतीच्या सर्वच घटक पक्षांनी दिली. त्यामध्ये सुधागडवासियांचा, पालीकरांचा वाटा सिंहाचा होता, त्याचा आज आवर्जून उल्लेख या निमित्ताने मी करू इच्छित आहे. भारत सरकारच्या माध्यमातून जे जे काही या सगळ्या परिसरामध्ये उद्याच्या भवितव्यासाठी करण्यासारखं असेल, आदरणीय पंतप्रधान महोदय आहेत, अमितभाई आहेत, भारत सरकारमधले सगळे मंत्री आहेत, यांच्या मार्फत आपल्या सगळ्या परिसरामध्ये नवीन नवीन व्यवसाय, नवीन नवीन उद्योग, पर्यटनावरती आधारित असलेले अनेक व्यवसाय या संदर्भामध्ये सुद्धा जे काही काम असेल ते आपण सर्वांनी म्हणून हक्काने सांगावं एवढीच अपेक्षा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.